तुम्ही तेरा म्हणून इच्छुक आहात.
हा.
तुमच्या समोर जे आहे ते आता महायुतीमधून अनेक मोठे मोठे दिग्गज इच्छुक आहेत, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बर. नाही, आता ते दिग्गज वगैरे काही नाही आहेत. ते ॲक्च्युली ते सगळे कोणी बँकेचे घोटाळे, दलित समाजाच्या नावावर निवडून आले आणि बँका खाल्लेले लोक आहेत. आता त्यांचे पैसे समाजात हे घोटाळेबाज लोक आहेत, काही ताबेवाले लोक आलेले असतील कुठून तरी. मला यांच्याशी काही नाही.
नगरपालिकेच्या निवडणूक आता तोंडावर आलेल्या आहे आणि अहिल्यानगर शहराची परिस्थिती पाहिली आहे, प्रभाग क्रमांक तेराची जी परिस्थिती पाहिली तर कुठे विकास झालाय असं वाटत नाहीये. ड्रेनेज लाईनची मोठी समस्या आहे, रस्त्यांची मोठी समस्या आहे. जे स्टँडिंग नगरसेवक होते त्यांनी काही कामं केली की नाही आणि नेमकं काय समस्या आहे तुमच्या प्रभागामध्ये?
तर सांग, प्रथमतः आमच्या प्रभागामध्ये दलित वस्ती बऱ्यापैकी मोठ्या संख्येने, जसं माळीवाडा, आमचं शांतीनगर, फर्याबाग, सकोटी, अशा बऱ्याचशा आमच्या काही झोपडपट्टी भाग आहेत, दलित वस्ती आहेत आमच्या. आणि आमच्या जवळजवळ या तेरा नंबर प्रभागामध्ये ते आठ ते नऊ हजार मतदान हे दलित समुदायाचं आहे त्या ठिकाणी. आज हे जे आता नवीन नवीन इच्छुक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, जुने काही नवीन, आता काही आमच्या कोटीवरचे काही येऊन निवडून आलेले आहेत, ते कधी आम्हाला पाच वर्षात दिसत नाही. आणि आमच्या लोकांना, दलित लोकांना नुसतं नाही का, यांची एक समज झालेली की जे निवडून येतात त्यांची एक असं म्हणजे डोक्यात त्यांना फिट झालेलं आहे की बाबा हे दलित वस्तीत जायचं, पाच दहा लाख रुपये खर्च करायचे आणि त्या ठिकाणी दलित लोकांना पाचशे हजार रुपये देऊन मतदान आपलं घ्यायचं आणि हे पाच वर्ष यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. यांना एक अशी म्हणजे सिस्टीम माहीत झालेली आहे आणि यांना असं वाटतं की हे तिथल्या तिथं तसेच राहावे. पण दलित समाजातले नवीन पिढी, जे न युवक आहेत, झोपडपट्टीतून दहा बाय दहा पंधराच्या खोल्यातून राहणारे, हे कधी अशा तर बंगल्यात जावा किंवा त्यांच्या लेकरांना कुठं नोकऱ्या द्यावा महानगरपालिकेमध्ये, असे यांचा कधीच मुळात विचार कधी आलेला नाहीये. आणि हे लोक कायम त्यांनी म्हणजे विचारच करून ठेवलेला आहे की बाबा हे कुटी भाग आहे, इथं पैसे वाटा मतदान घ्या. शांतीनगर फऱ्याबाग आहे, पैसे वाटा, दमदाट्या करा, लोकांवर मतदान घ्या. आणि निवडून आले की पाच वर्ष कोणाचाही पत्ता नाही, कुठलीही सुविधा मिळत नाही. अशा आमच्या प्रभागामध्ये परिस्थिती आहे.
विकास कामांवर जर बोलायचं झालं तर विकास कामं कुठली झालेली आहेत?
नाही, विकास कामं आता असे मोठे मोठे कॉलनी आहेत, त्या ठिकाणी मोठे मोठे मस्त कामं झालेले आहेत. परंतु आमच्या दलित वस्त्यांमध्ये समजा सार्वजनिक शौचालय, आता मागे कुटी या परिसरातलं सार्वजनिक शौचालय पाडण्यात आलं रोडवर, त्यांनी विचार केला का त्या ठिकाणी? त्यावेळेस त्यांनी एखाद्या दुसरी सुविधा उपलब्ध करून दिली का? नाही केली. पण ज्यावेळेस दलित समाजाच्या आणि आमच्या गोरगरीब लोकांच्या वस्त्या ज्या आहेत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम होत नाही.
अहिल्यानगर शहरामध्ये हिंदू मुस्लिम अं, जे आतापर्यंत हिंदू आणि मुस्लिम जे वाद होते, तर या निवडणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला? हिंदू मुस्लिम?
नाही, आता हे हिंदू मुस्लिम वाद जे चालू केलेले आहे ह्याच्यामध्ये प्रथमतः आहे ना, ही आमची युवक पिढी आहे, यांचं नुकसान चालू आहे. यांच्यावर काही पुढं मारामाऱ्या होतात, गुन्हे दाखल होतात आणि यांचे आयुष्य बरबाद होते. मी माझ्या सगळ्या युवक मित्रांना सांगतो, या जातीवादांच्या नादी लागू नका. आपण सर्व हिंदू मुस्लिम एक समानताने राहतो, याच्या आधी राहतो. आपले मित्र असतात व शाळेत मुस्लिम लहान ज्यावेळेस असतो आपल्याला तेव्हा कळतं का की हा मुस्लिम आहे. आ आता हे जसं जसं मोठं हे राजकारणीवाले कुठून तरी येतात, काहीतरी आपलं बाहेरून येतात, बोलून जातात, मग तेव्हा आपण त्यांना टार्गेट करायचं, हे चुकीची गोष्ट आहे. हे असं व्हायला नाही पाहिजे. आणि युवकांमध्ये ह्या गोष्टी, अरे तुम्ही रोजगाराच्या बाबतीत बोला, कंपन्या आणा, काहीतरी आणा, आम्हाला कामधंदे द्या, हे त्यांनी करायला पाहिजे. माझा समाज माझ्या पाठीशी उभा आहे आणि हे लोक हे दहशती वाढवणारे लोक आहेत. त्याच्यामुळं आता जनता हुशार झालेली, सज्ञ झालेली, ते लोक या वेळेस त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे स्पष्ट बोलतो.